येशू ख्रिस्ताला यहोवा देवाने तिसऱ्या दिवशी शरीरासह उठवल्यानंतर मरिया मागदलिया व शिष्यांना अर्शन दर्शन दिले, तरी शिष्याने येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवला नाही. आपण जे येशू ख्रिस्ताला न पाहता विश्वास धरतो ते धन्य असे येशू ख्रिस्त म्हणतो. मार्क अध्याय सोळा ओवी नऊ ते वीस. येशू ख्रिस्ताला यहोवा देवाने मेलेल्यांतून उठवल्यानंतर आठवड्याच्या पहिल्या दिवशी ज्या मरिया मग्दलेतून त्याने सात भूते काढली होती तिला तो पहिल्याने दिसला. तिने जाऊन जे त्याच्या बरोबर पूर्वी होते ते शोक करीत व रडत असता त्यांना हे सांगितले. आणि त्यांनी जेव्हा ऐकले की तो जिवंत आहे व तिच्या पाहण्यात आला, तेव्हा त्यांनी विश्वास ठेवला नाही. आणि या गोष्टी झाल्यानंतर त्यांतील दोघेजण बाहेरगावी जात असता त्याने येशू दुसऱ्या रूपात प्रकट झाला. मग त्या दोन्ही शिष्यांनी बाकीच्यांना जाऊन सांगितले, परंतु बाकीच्या शिष्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. नंतर अकरा जण जेवायला बसले असता येशू त्यांना प्रकट झाला आणि त्याने त्यांच्या अविश्वासाविषयी व अंतःकरणाच्या कठीणपणाविषयी त्यांना दोष लावला, कारण त्याला यहोवा देवाने मेलेल्यांतून उठवल्यानंतर ज्यांनी त्याला पाहिले होते त्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला नव्हता. तेव्हा येशू ख्रिस्त त्यांना म्हणाला, तुम्ही सगळ्या जगात जाऊन सर्व उत्पत्तीला शुभवर्तमान गाजवा. जो विश्वास धरतो व बाप्तिस्मा घेतो त्याचे तारण होईल, परंतु जो विश्वास धरीत नाही तो दंडास पात्र ठरेल. आणि येशू म्हणतो, विश्वास धरणाऱ्याबरोबर ही चिन्हे असतात असत जातील. ते माझ्या नावाने भूते काढून टाकतील, ते नव्या भाषांनी बोलतील, ते साप उचलतील आणि जरी कोणताही प्राणघातक पदार्थ ते प्याले तरी ते त्यांना बाधणारच नाही. त्यांनी दुखणाईतावर हात ठेवले म्हणजे ते बरे होतील. याप्रमाणे प्रभू येशू त्यांच्याशी बोलल्यानंतर तो वर आकाशात घेतला गेला आणि यहोवा देवाच्या उजवीकडे बसला. नंतर शिष्यांनी निघून सर्व ठिकाणी उपदेश केले आणि प्रभू त्यांच्याबरोबर कार्य करीत असता त्याच्याबरोबर असणाऱ्या चिन्हाकडून वचनाला बळकटी आणली. एजेकेल अध्याय चोवीस ओवी आठ. प्रभू यहोवा देव म्हणतो, मी जिवंत आहे, माझी मेंढरे शिकार झाली आहेत आणि मेंढपाळ याजक नसल्यामुळे रानातल्या सर्व पशु भक्ष्य झाली आहेत. माझ्या मेंढपाळांनी माझी मेंढरे माझ्या मेंढपाळांनी माझी मेंढरे शोधली नाहीत, तर मेंढपाळांनी आपणास पोसले आणि माझ्या मेंढरास पोसले नाही. ईयोब अध्याय अठ्ठावीसमध्ये यहोवा देव म्हणतो, मनुष्याला सृष्ट पदार्थाचे ज्ञान मिळते, पण देवज्ञान त्याला स्वबुद्धीने सापडत नाही. तर ते मिळण्यासाठी एकच यहोवा देवाने आपल्याला पवित्र आत्मा द्यावा व त्याने आपल्याला खरा अर्थ समजावून सांगून त्यामध्ये अहंकार न ठेवता नम्रपणे एकोपा करावा अशी यहोवा देवाची इच्छा आहे. यहोवा देवाच्या व येशू ख्रिस्ताच्या पहिल्या आज्ञेप्रमाणे आपण एकच यहोवा देवाला भजूया व त्याने दिलेल्या आज्ञा व नियम पाळून त्याची स्तुती आराधना करूया. यहोवा देव त्याच्या पवित्र आत्म्याकडून ज्यांच्याकडून महान कृत्य घडवून आणतो त्यांचा द्वेष आपणापासून होऊ नये अशी सुबुद्धी यहोवा देवाने आपल्याला द्यावी. म्हणून आपण प्रभू येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने यहोवा देवाजवळ प्रार्थना करूया. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder. Praise God, hallelujah.